नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपले मराठी कॉर्नर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र शासन आयुक्त मृद व जलसंधारण विभाग यामध्ये काही जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. आणि ऑनलाईन फॉर्म कसा भरावा हे का जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, लगेच तिथं एक व्हिडिओ तुम्हाला बनवण्यात येणार आहे. आणि जर का आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर अशाच प्रकारचे गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी, त्याचप्रमाणे ऑनलाईन फॉर्म कसे भरावे यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहता तुम्ही हे ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले असून याची 21/12/2023पासून ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले आहे आणि शेवटची तारीख आहे 10/1/2024 रात्री 12 वाजेपर्यंत. त्याचप्रमाणे परीक्षा शुल्क भरण्याची दिनांक आहे 10/1/2024, म्हणजे जे ऑनलाईन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे तेच ऑनलाईन फीस पेड करण्याची सुद्धा शेवटची तारीख आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी प्रवेशपत्र येणार आहे तुमचे परीक्षेच्या 7 दिवस अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र डाउनलोड करायचे आहे. तर मित्रांनो, याची PDF आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करून PDF पद्धतशीरपणे पाहायची आहे. आणि PDFची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही सुद्धा PDF पाहू शकता. मित्रांनो, या ठिकाणी पाहताय की पदनाम आहे जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब अराजपत्रित आणि याची वेतन श्रेणी वगैरे तुम्ही पाहू शकता. याचे एकूण जागा दिल्या मित्रांनो 670 जागा दिलेल्या आहेत. यामध्ये एकूण कास्टवाईज जागा दिल्या आहेत त्यांनी. पहिला कॉलम आहे अनुसूचित जातीचा, यामध्ये एकूण जागा भरायच्या आहेत 85%, म्हणजे 85 जागा भरायच्या आहेत. यामध्ये महिलाच्या जागा आहेत 25, त्याचप्रमाणे खेळाडूच्या जागा आहेत 5 आणि त्यानंतर सर्वसाधारणच्या जागा आहेत 56, अशा मिळून एकूण 85 जागा यांना भरायच्या आहेत. त्याचप्रमाणे अनुसूचित जमातीच्या जागा आहेत 56, यामध्ये महिलाच्या जागा आहेत 17 आणि खेळाडूच्या आहेत 3 आणि ओपनच्या आहेत 36. अशा प्रकारे एकूण अनुसूचित जमातीच्या 56 जागा या ठिकाणी भरायच्या आहेत. त्याचप्रमाणे इतर सध्या या ठिकाणी तुम्ही कॉलम पाहू शकता. आणि या ठिकाणी दुसरा कॉलम म्हणजे महत्त्वाचा म्हणजे इतर मागास 129 जागा भरायच्या आहेत. यामध्ये 29% ह्या महिलाच्या आहेत राखीव, त्याचप्रमाणे 6 खेळाडूच्या आणि अशा एकूण 84 जागा सर्वसाधारणच्या भरायच्या आहेत. अशा प्रकारे एकूण 129 जागा यांना भरायच्या आहेत. अशा प्रकारे मित्रांनो, हे PDF असून या PDFची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आणि मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म कसा भरावा हे का जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. लगेच एक नवीन व्हिडिओ तुम्हाला बनवून देण्यात येणार आहे, ऑनलाईन फॉर्म कसा भरावा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. काही व्हिडिओमध्ये काही समजलं नाही तर तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलवर नवीन आल्यास सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.